नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. आता आपण शेती आणि शेतकऱ्यांच्या बाबत दिवसभरात घडलेल्या बातम्या पाहणार आहोत. लोकसभा निवडणुकांचा माहोल देशात गरम झालेला असताना कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्याचा धडाका पोलिसांनी सुरू केलेला आहे. नोटीस पाठवायची, ऐकलं नाही तर नजर कैदेत ठेवायचं असा सगळा कार्यक्रम नाशिक जिल्ह्यात कालपासूनच सुरू झालेला आहे. कारण काय तर पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा. लक्षात आलं नसेल तर सांगतो, बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींची नाशिकच्या पिंपळगाव बसवंतमध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेच्या पूर्वीच कांदा उत्पादक शेतकरी आणि शेतकरी संघटनांनी कांदा प्रश्नांवर मोदींना विचारणार जाब अशी भूमिका घेतली. त्यासाठी मोदींच्या सभेला हजेरी लावायची असं शेतकऱ्यांनी जाहीर करून टाकलं. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षानंही शेतीचं उत्पन्न दुप्पट करू या आश्वासनाबद्दल जाब विचारण्याचं जाहीर केलं होतं. तर तिसरीकडे कांद्याच्या माळा गळ्यात घालून आंदोलन करू अशी भूमिका शेतकरी संघटनांनी घेतलेली. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेच्या आधीच पोलिसांनी मात्र शेतकरी आणि शेतकरी नेत्यांची धरपकड करायला सुरुवात केली. दुपारपर्यंत पंधरा शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, तर वीस शेतकऱ्यांना नोटीस बजावण्यात आली होती. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी तर मोदींना शेतकऱ्यांची भीती का वाटते असा प्रश्नही उपस्थित केलाय. जगताप म्हणाले, पंतप्रधान मोदी पाकिस्तान आणि चीनला घाबरत नाहीत, मग त्यांना शेतकऱ्यांची भीती का वाटते? शेतकऱ्यांना विनाकारण पोलिसांकडून त्रास का दिला जातोय असा सवालही जगताप यांनी विचारलाय. यापूर्वी नाशिक आणि यवतमाळच्या सभेत शेतकऱ्यांना मोदींच्या सभेपूर्वी नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे मोदींच्या सभेआधी शेतकऱ्यांची मुस्कटदाबी करण्याचा पायंडा पाडला जात असल्याचा आरोपही शेतकरी करतायत. खरं तर कांदा निर्यात बंदीनं शेतकऱ्यांचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. त्यामुळे सरकारविरोधात शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे आणि याच नाराजीचा फटका कांदा पट्ट्यात बसतो की काय अशी भाजपला भीती वाटते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी मोदींच्या सभेचं आयोजन करण्यात आलंय. पण या सभेला जाऊन मोदींना जाब विचारू अशी भूमिका काही शेतकऱ्यांनी घेतली. त्यामुळं पोलीस बळाचा वापर करून शेतकऱ्यांची मुस्कटदाबी करण्यात आली. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली असली तरीही त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळत नाही, कारण निर्यातीवर प्रति टन पाचशे पन्नास रुपये किमान निर्यात मूल्य आणि चाळीस टक्के निर्यात शुल्काची पाचर मारलेली आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात पाकिस्तानच्या कांद्यापेक्षा भारतीय कांदा महाग झाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय कांद्याच्या तुलनेत पाकिस्तानच्या कांद्याला पसंती दिली जाते आहे. परिणामी निर्यातदारांनी निर्यातीला ब्रेक लावलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये अधिकच रोष आणि त्यामुळेच नाराजी सुद्धा आहे. एकीकडे देशातील शेतकरी आम्ही कसे सुखी केले याची शेखी मिरवायची आणि दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले की पोलीस बळाचा वापर करून त्यांची तोंड बंद करायची असा कार्यक्रम केंद्र सरकारनं राबवलेला दिसतोय. शेतकऱ्यांच्या मुस्कटदाबीच्या निमित्तानं केंद्र सरकारच्या कथनी आणि करणीतला फरक पुन्हा एकदा पाहायला मिळतोय, हे मात्र नाकारता येत नाही.
आता पुढच्या बातमीकडे वळूया. आम्ही दुष्काळानं त्रस्त झालोय, पिण्याच्या पाणी आणि शेतीच्या पाण्यासाठी वनवन भटकतोय, पण आमच्या प्रश्नांकडे कुणीच पाहत नाही. पुणे विभागाचे विभागीय आयुक्त कवठे महांकाळ आणि जत तालुक्याच्या दौऱ्यावर आले. या दोन्ही तालुक्यात बैठका घेतल्या, पण आमच्या व्यथा जाणून घेण्यासाठी गावात फिरकलेच नाहीत. विभागीय आयुक्त आमच्या व्यथा जाणून न घेताच परतले, असं सांगली जिल्ह्यातील नागरिक सांगतात. त्यामुळं दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. सांगली जिल्ह्यातील टंचाईचा आढावा घेण्यासाठी पुणे विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार मंगळवारी म्हणजेच चौदा मे रोजी सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. कवठे महांकाळ आणि जत या दोन तालुक्यांना भेट देण्याचं त्यांचं नियोजन होतं. यांच्या नियोजित दौऱ्यात दोन्ही तालुक्यातील टंचाई भागाची पाहणी करणार होते. तसंच कवठे महांकाळ आणि जत या दोन्ही ठिकाणी या संदर्भात बैठकही लावण्यात आली होती. कवठे महांकाळ तालुक्याची बैठक झाल्यानंतर जतकडे जाताना दुष्काळी भागातील पाहणी करण्याचं नियोजन होतं. गावातील शेतकऱ्यांकडून दुष्काळाची परिस्थिती जाणून घेणार होते. मात्र या दोन्ही तालुक्यातील कोणत्याही भागात गावात विभागीय आयुक्तांनी भेट दिली नाही, त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. पुढची बातमी पाहूयात. साखर संघ स्तरावर झालेल्या ऊसतोडणी आणि बैलगाडी वाहतुकीसाठी झालेल्या सुधारित सामंजस्य करारानुसार ऊसतोड मजुरांना तोडणी दरामध्ये चौतीस टक्के दरवाढ करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यानुसार विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्यानं ऊसतोड मजुरांना ऊस गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस पासून ही दरवाढ लागू केली असून या मजुरांच्या दरवाढीच्या फरकाची एकूण छत्तीस कोटी चार लाख रुपयांची रक्कमही त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आल्याची माहिती साखर कारखान्याचे चेअरमन आमदार बबनराव शिंदे यांनी दिली आहे. हंगाम दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या तीन हंगामासाठी डोकी सेंटर, गाडी सेंटर आणि टायर गाडीचं ऊस तोडणी दरामध्ये चौतीस टक्के वाढ आणि मुकादम कमिशनमध्ये एक टक्का वाढ करून वीस टक्के करण्यास मंजुरी देण्यात आली आहे, असं आमदार बबनराव शिंदे म्हणाले. या दरवाढीचा करार हंगाम दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या तीन हंगामासाठी लागू असणार आहे. त्यानुसार कारखान्याकडील मजुरांना छत्तीस कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलंय. कारखान्याचं युनिट नंबर एक पिंपळनेर आणि युनिट नंबर दोन करकंबसाठी तोड वाहतूक केलेल्या ऊस तोडणी मजुरांनाही ही दरवाढ लागू करून त्यानुसार तोडणी वाहतूक बिलं तयार करण्यात आली आहेत, असंही शिंदे म्हणाले. पुढची बातमी पाहूया. वाशिम जिल्ह्यात नागरिकांना गेल्या काही महिन्यांपासून वीज भारनियमनाचा सतत असा त्रास सहन करावा लागतोय. सातत्यानं वीज पुरवठा खंडित होत असल्यानं हा प्रकार थांबवावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत महावितरण प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय की दिवसभरात वीज पुरवठा तीस ते चाळीस वेळा बंद सुरू होतो. कधी कधी सहा ते सात तास वीज बंद असते. वाढलेल्या उन्हाचा त्रास आणि खंडित वीज पुरवठ्याला नागरिक कंटाळलेत. वृद्ध, रुग्ण, लहान मुलांना याचा सर्वाधिक त्रास झेलावा लागतोय. खासगी रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, पीठ गिरण्या, लहान मोठे उद्योगावरही याचा परिणाम झालेला दिसतोय. दुसरीकडे वीज बिलाचा भरणा न करणाऱ्यांची वीज कापली जाते. अशा प्रकारे वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी हा अनागोंदी कारभार दूर करावा अशी मागणी नागरिक करतायत.
पुढची बातमी पाहूया. भरडधान्य उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचा दावा केला जातो. त्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या सहकार्यानं गुगल आर्ट अँड कल्चरनं बुधवारी millets seeds of change digital प्रदर्शन केलं. यामध्ये भरडधान्याचा इतिहास आणि त्याचे फायदे, त्यासोबतच जागतिक हवामान बदलांमध्ये भरडधान्याचं महत्त्व यावर प्रकाश टाकण्यात आला. अन्नधान्यात भरडधान्याचा जास्तीत जास्त वापर व्हावा या उद्देशानं भरडधान्यांच्या पाककृतीचा समावेश यामध्ये करण्यात आला होता. तसंच भरडधान्यांचा वापर, लागवड पद्धती आणि खाद्यसंस्कृती यावर डिजिटल प्रदर्शनात भर देण्यात आला. मागील दोन दशकात खाद्यसंस्कृतीत झालेला बदल भरडधान्यावर परिणाम करणारा ठरला. त्यामुळे खाद्यसंस्कृतीत भरडधान्याचं महत्त्व अधोरेखित करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचा दावा केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाकडून करण्यात आला आहे. तर या होत्या आजच्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे अजूनही तुम्ही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची, तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.